राम राम मंडळी, मी शोभा जाधव ShabdaSakhii चॅनलमध्ये आपले स्वागत करते. मी आज आपणास कोमल कळ्या नावाची एक छोटी कविता म्हणून दाखवते, तरी ती कृपया ऐकावी. कोमल कळ्या. मुलींच्या जीवन कळ्या फुलू द्या, त्यांच्या मनासारखं त्यांना वागू द्या, त्यांच्या मनासारखं त्यांना वागू द्या. त्यांच्या मनाच्या पंखाने, त्यांच्या मनपंखाने आनंदाने उंच गगनी भरारी घेऊ द्या, भरारी घेऊ द्या. स्त्री म्हणजे पृथ्वी, वसुंधरा, धरती माता, तिचे रक्षण करा. अरे मर्दांनो, अरे मर्दांनो, तुम्ही खेळाची मैदाने गाजवा, शरीर बलदंड बनवा, सशक्त बनवा. पाहता रूप ह्या नयनी, पाहता रूप ह्या नयनी, नका जागा होऊ देऊ पशु ह्या तनामधुनी. बंधुत्वाची भावना मनी जागवा, बंधुत्वाची भावना मनी जागवा. मुलींचा स्त्रियांचा मान ठेवा, मुलींचा स्त्रियांचा मान ठेवा, तिचे रक्षण करा. मुली तर स्त्रिया राष्ट्राची संपत्ती, स्त्रिया मुली तर राष्ट्राची संपत्ती, तिचे रक्षण करा, तिचे रक्षण करा. राम राम. माझी ही छोटी कविता आपणास आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम.